नमस्कार, मी आनंद राजाध्यक्ष. माझं जे चॅनल आहे Sun Mere Hindu Re, त्याच्या मराठी कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत करतो. आपला गेल्या वेळचा जो एपिसोड झाला, चर्चिल यांना नक्की काय म्हणायचं होतं, तो अभिजित जोग यांच्याबरोबर झाला, तर तो पहिला भाग होता. आज आपण अभिजित जोगांबरोबर दुसरा भाग करणार आहोत. अभिजित जोग आलेले आहेत, मी त्यांना जॉईन करतो, इन्व्हाइट करतो.
नमस्कार.
नमस्कार अभिजितजी.
नमस्ते.
आपण सुरू केलेलं आहे, तर let's get directly to the point.
हा बोला.
तर गेल्या वेळचा आपला जो मुद्दा होता त्याचा हा दुसरा भाग आहे.
हो.
चर्चिल यांना जे त्यांचं जे एक सुप्रसिद्ध किंवा कुप्रसिद्ध जे काय म्हणाल तसे अवतरण आहे की हिंदू जोपर्यंत हिंदू तर्क मांडतो, तो जेव्हा तर्क मांडत असतो तेव्हा तिथे मुसलमान तर आपल्या तलवारीला धार काढत असतो.
बरोबर.
While the Hindu elaborates his argument, the Muslim sharpens his sword.
That's right.
हे त्यांचं एक प्रसिद्ध कोटेशन आहे. तर त्यांना नक्की काय म्हणायचं होतं, त्यांचं आपण भाषण जे आहे ते आपण शोधून काढलं, आपण दोघांनी त्या भाषणाचा अभ्यास केलेला आहे.
हो.
तर त्याच्यातून गेल्या वेळचा आपला जो मुद्दा होता तिकडनं आपण मुद्दा पुढे नेऊया.
ओके.
तर त्याच्यात मुद्दा आपण हे बघितलं की चर्चिलचं जे म्हणणं होतं की आपल्याला हा जो भारत जो देश आहे हा काय आपल्याला आपल्या हातून जाऊ द्यायचा नाहीये, कारण आपल्याला यातनं भरपूर फायदा मिळतोय. आणि जर आपण तो गांधींच्या हातात दिला तर त्यांच्या मते काय होतं की जे वाक्पटू हिंदू आहेत ते वाक्पटू हिंदूंना ते सरसकट ब्राह्मण म्हणूनच संबोधत होते.
बरोबर.
आणि त्यांचं म्हणणं होतं की यांच्या वाक्पटुत्वाचा काय उपयोग नाहीये.
बरोबर.
म्हणजे तर्क आणि तलवार याची भिडंत झाली तर तलवारच श्रेष्ठ ठरणार आहे, हे त्यांचं म्हणणं होतं.
बरोबर. अगदी.
त्यामुळे त्यांचं काय म्हणणं होतं की 57च्या बंडात वगैरे जे काय मुसलमानांनी केलं होतं तर ते पुन्हा हिंदूंचं शिरकाण करतील, देश मुसलमानाच्या हातात जाईल आणि मग आपल्याला त्याचा काय फायदा होणार नाही, आपलं नुकसानच होणार आहे.
बरोबर आहे.
तर भारत आपल्याला साम्राज्यात ठेवणं गरजेचं आहे आणि त्यासाठी आपण काय केलं पाहिजे, त्याचं ते पूर्ण भाषण त्याच्यावरच आहे.
बरोबर आहे.
बरोबर आहे. तर आता पुढे मला सांगा की म्हणजे त्याचा एक्झॅक्टली त्याच्यात उद्देश काय होता, तो पुढे काय म्हणतो त्याच्यात,
त्याच्यामध्ये
आपण आज त्या मुद्द्यावर चर्चा करणार आहोत.
बरोबर आहे.
हा बोला.
आपण जर बघितलं तर या सगळ्या युरोपियन साम्राज्यवादाच्या मागे एक अंडरलाईंग ज्याला आपण म्हणू अजेंडा, हा
जरा माईक ठीक कराल का, तुमचा थोडा आवाज कणकण कणकण वाजतोय.
हो. ओके.
आता कसं वाटतंय?
हा, आता ठीक आहे, बोला.
ठीक आहे. हा, आपण जर बघितलं तर आपण त्या पत्रातही बघितलं, आणखी आधीचाही जर आपण इतिहास बघितला तर युरोपियन साम्राज्यवादाच्या मागे एक अंडरलाईंग थॉट ज्याला आपण म्हणतो तो ख्रिश्चन धर्माचा प्रसार हाही एक त्याच्यामध्ये एक फार मोठा हेतू होता.
हो. हं. हां.
म्हणजे 15व्या शतकात जेव्हा स्पेन आणि पोर्तुगाल या दोन मोठ्या सुपर पॉवर्स होत्या आणि त्यांनी जेव्हा पहिल्यांदा साम्राज्यवादी हालचाली सुरू केल्या आणि तेव्हा त्याच्यामध्ये जेव्हा एक स्पर्धा निर्माण झाली तेव्हा त्याच्यामध्ये पोपनी हस्तक्षेप करून ट्रिटी ऑफ टॉर्डेसिलास ज्याला आपण म्हणतो 1494 ट्रिटी त्यांनी केली आणि त्याच्यामध्ये पोपने असं सांगितलं की युरोपच्या पश्चिमेकडे स्पेननी जावं, त्यांनी आपला विस्तार करावा आणि पूर्वेकडे पोर्तुगालने जावं.
हं. हं. बरोबर आहे, बरोबर आहे. हं. हां.
म्हणजे जणू काही संपूर्ण जग त्यांनी स्पेन आणि पोर्तुगाल यांच्यामध्ये विभाजित करून दिलं आणि त्यांनी सांगितलं की काय तुम्हाला करायचं ते करा, पण त्याबरोबर तुम्हाला तुमचा व्यापार आणखीन राजकीय सत्ता याच्याबरोबर ख्रिश्चन धर्माचा प्रसार सुद्धा तुम्हाला तिकडे केला पाहिजे.
वाटून दिलं. हां, बरोबर आहे. हं.
आणि त्यामुळे पेपल बुल ज्याला आपण म्हणतो, म्हणजे पोपचा आदेश, या आधारावर त्यांनी ही सगळी कारवाई सुरू केली.
हं, तो आवश्यक आहे. त्याला एक दुसरं नाव आहे, टॉर्डेसिलसच्या याला एक दुसरं नाव आहे, डॉक्ट्रिन ऑफ डिस्कव्हरी पण म्हणतात.
एक्झॅक्टली, एज ऑफ डिस्कव्हरी तेव्हापासून सुरू झालं.
हां.
आणि त्यांनी सरळ सरळ असं सांगितलं की भारताचा शोध आम्ही लावला, तिकडे अमेरिकेचा शोध आम्ही लावला.
हां.
म्हणजे
हं, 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 हं.
संस्कृती जिथे वास करत होत्या त्याचा शोध आम्ही लावला असं म्हणण्यासारखा ॲरोगन्स हा त्यांच्यामध्ये तेव्हा निर्माण झालेला होता.
हं. हां, हो.
आणि दुर्दैवाने आपणही ते मान्य केलं आणि आपणही शाळेत हे शिकवलं की भारताचा शोध वास्को दी गामाने लावला. म्हणजे हा आणखी वेगळाच मुद्दा आहे.
हो, हो. <laughs> त्याच्यात मला एक ना महत्वाचा मुद्दा उपस्थित करावासा वाटतो.
पण
या देशांशी युरोपाचं म्हणजे भारताचं, दक्षिण अमेरिका नाही, दक्षिण अमेरिका किंवा अमेरिकेचा शोध लागलेला नव्हता त्यांना. पण भारताशी नाही, नाही, ते होते, ते होते.
त्यांना जरी तिथे सुद्धा माया आणि अझटेक
मला काय म्हणायचंय की भारताशी या लोकांचं व्यापार होता, दळणवळण होतं,
हो, हो, आधीपासून होता, प्रश्नच नाही.
आधीपासून होतं.
करेक्ट.
पण समुद्री मार्ग शोधणं ही त्यांची एक अपरिहार्यता झाली.
हा, कारण की मध्ये सगळा अरबांनी ताबा केल्यामुळे त्यांना, तुर्कांनी मुख्यतः,
तुर्कांनी. हा, म्हणजे त्यांना अडथळा तिथे आणला होता तो तुर्क राजवटी वगैरे ज्या होत्या ना,
बरोबर आहे,
म्हणजे त्यांचा मार्ग अडवला गेला. नाहीतर ही म्हणजे जे जमिनीवरनं सुखेने येत होतं ते जीव धोक्यात घालून समुद्रावरनं आणण्यात काय हशील नव्हतं.
बरोबर. हो, पण ते त्याला पर्याय राहिला नाही म्हणून त्यांना ते करावं लागलं.
हा, म्हणजे वाटमारी
बरोबर आहे.
हा या इस्लामचा एक स्थायी भाव आहे.
<coughs> अगदी बरोबर आहे.
म्हणजे सुरुवातीपासूनच आहे, मदिनेपासूनच आहे तो.
तर त्यामुळे
वाटमारी करणं हा त्यांचा स्थायी भाव आहे.
अगदी, आणि तो वाढतच गेलेला आहे, म्हणजे तो काही कमी व्हायला.
तो वाढतच गेलेला आहे. हो हो हो. आता मध्ये सुद्धा हे म्हणजे इस्रायलवर आणि जे आता युद्ध चालू झालंय त्याच्यामध्ये त्या हौतींनी ते जाणारे शिपिंगवर हे केलं ना, रॉकेट वगैरे डागले.
हो, एक्झॅक्टली, ते अजून चालू आहे. एक्झॅक्टली, बरोबर.
हा हा, म्हणजे ते म्हणजे वाटमारी का ते रक्तात भिनलेली आहे त्यांच्या.
रक्तात भिनलेली आहे, प्रश्न नाही.
म्हणजे काय म्हणायचं, जो दीन में है वो डीएनए में है.
<chuckles> अगदी बरोबर आहे.
<laughs> असो.
आणि मग
हा, बोला बोला बोला.
आपण 18व्या शतकात 18व्या शतकात जसं इंग्लंडनी वर्चस्व मिळवला आणि पोर्तुगाल मागे पडलं.
आपल्या मुद्द्यावर येऊ. हा. हा.
इंग्लिश लोक हे आणखीन धूर्त होते.
हो.
ते पोर्तुगाल सारखे डायरेक्ट धर्मप्रसार न करता त्यांनी पहिल्यांदा व्यापार करण्यासाठी आम्ही इथे आलो आहोत अशा पद्धतीने पहिली मांडणी केली. आणि फरक हा होता की ही ईस्ट इंडिया कंपनी होती आणि त्यामुळे त्या कंपनीचं उद्दिष्ट हे मुख्यतः पैसे कमवणं हेच होतं.
हम्म.
त्यामुळे आपल्याला माहिती आहे की सुरुवातीला त्यांनी ख्रिश्चन मिशनऱ्यांना इथे भारतात आपला धर्मप्रसार किंवा इव्हॅन्जेलिक ऍक्टिव्हिटीज करण्यावरती बंदी आणली होती ईस्ट इंडिया कंपनीने.
बरोबर आहे.
पण दर 20 वर्षांनी त्या कंपनीचा इथला परवाना जो होता व्यापार करण्याचा तो ब्रिटिश पार्लमेंटमध्ये
रिन्यू व्हायचा.
रिन्यू व्हायचा, त्याच्यासाठी यायचा, त्याच्यावर चर्चा व्हायची.
हो. म्हणजे renew and review, review and review then renew.
And renew, correct.
हा.
1793 साली जेव्हा तो पहिला आला या चर्चेसाठी आणि रिन्युअलसाठी, तेव्हा खूप मोठी चर्चा झाली आणि तेव्हा त्यांनी असा एक खूप प्रयत्न केला की ही परवानगी मिळावी इव्हॅन्जेलिकल ऍक्टिव्हिटीजची.
हम्म.
पण तेव्हा भारतातले जे ईस्ट इंडिया कंपनीचे प्रतिनिधी होते त्यांनी अतिशय ठामपणे सांगितलं की नाही, भारतात आपल्या ख्रिश्चन धर्माची वगैरे काही गरज नाहीये आणि आपण असा प्रयत्न केला तर कदाचित आपल्या ट्रेडवरती त्याचा परिणाम होईल आणि हे लोक त्यांची संस्कृती, भाषा हे सगळं अतिशय रिच आहे, त्यामुळे इथे काही आपण येऊन हे करायची गरज नाही.
हम्म. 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 हम्म.
पण हे आता पुन्हा 1813 साली तो जेव्हा येणार होता परत 20 वर्षांनी, त्याच्या आधी मात्र त्यांनी खूपच एक अक्षरशः आपण मार्केटिंग कॅम्पेन तशी मोहीम केली
नेट लावला. हा, हो हो.
आणि त्या मोहिमेमध्ये त्यांना युटिलिटेरियन ज्याला आपण म्हणतो की जेम्स मिल आणि
हम्म.
तो अतिशय स्ट्रॉंग पंथ होता तिथे,
हो हो.
त्यांची साथ मिळाली आणि हे मिशनरीज आणि युटिलिटेरियन्स या दोघांनी मिळून ती खूप मोठी अशी मोहीम चालवली.
हम्म.
आणि तेव्हा हे सगळं जे हिंदू धर्माचं एक डेनिग्रेशन ज्याला म्हणतो की सतीचा एक अतिरेकी प्रचार, म्हणजे सतीची जरी आपल्याकडे पद्धत असली तरी ती अत्यंत रेअर केसेसमध्ये सती जात असत स्त्रिया.
हम्म. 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 हम्म.
<clears throat> पण यांनी असा एक प्रचार केला की जणू काही पावलं स्त्रिया सती जातात आणि हजारो स्त्रिया भारतामध्ये
हो हो. आवाज पुन्हा हे होते तुमचा जरा.
सतीच्या प्रथेला बळी पडतात आणि अशा अनेक इतर गोष्टी.
हा,
कमी झालं
नाही आता ठीक आहे, ठीक आहे, कॅरी ऑन.
आता? ठीक आहे,
हो हो
आता बघा
हो हो, व्यवस्थित.
बेटर.
हो, कॅरी ऑन.
तर सतीबरोबरच इतर अनेक गोष्टींचा त्यांनी अपप्रचार केला तेव्हा आणि असं दाखवलं की हा भारतीय समाज आणि हिंदू समाज हा पूर्णतः नैतिकदृष्ट्या फार रसातळाला गेलेला आहे, असा जो प्रचंड मोठा प्रचार करण्यात आला.
हम्म
आणि त्याचा एक भाग म्हणून जेम्स मिलनी एक हिस्ट्री ऑफ ब्रिटिश इंडिया नावाचे एक 6 खंड लिहिले आणि त्यात सुद्धा अतिशय अतिशय निगेटिव्ह आणि अतिशय नकारात्मक पद्धतीने त्यांनी भारताचं चित्र रंगवलं आणि त्याचा परिणाम तिथे युरोपवरती झाला.
हम्म हम्म हम्म
आणि त्याचाच एक भाग म्हणून ही एक ब्राह्मण विरोधी जी भूमिका त्यांनी तिथे निर्माण केली.
हम्म हम्म.
कारण इस्लामिक काय किंवा ख्रिश्चन काय, जे आपला धर्माचा प्रचार करू इच्छित होते भारतामध्ये, त्यांनी हे ओळखलं होतं की आपल्या मार्गातला सगळ्यात मोठा अडथळा म्हणजे ब्राह्मण.
हो हो.
आणि कारण ब्राह्मण लोक हे हिंदू धर्माचे काय म्हणतो त्याला आपण रखवाले आहेत म्हणा, किंवा ते धर्म टिकवून ठेवणारे.
हम्म हम्म.
म्हणजे सेंट झेवियरचं सुद्धा एक प्रसिद्ध वचन आहे, गोव्यामध्ये त्यांनी असं म्हटलं होतं की आम्ही खूप प्रयत्न करतो <clears throat> हिंदूंना ख्रिश्चन बनवतो, पण हे ब्राह्मण लोक अतिशय लबाड आहेत, ते आमची पाठ फिरली की लगेच पुन्हा त्यांना हिंदू धर्मात रिकन्व्हर्ट करून घेतो.
घेऊन येतात. हां.
हे नसते तर आम्ही कधीच हा सगळा गोवा ख्रिश्चन करून टाकला असता, असं ते स्वतः झेवियरनी म्हटलेलं आहे.
हम्म हम्म
तीच परंपरा या ब्रिटिश इव्हॅन्जेलिकल मिशनरीजनी सुद्धा चालू ठेवली आणि ती परवानगी मिळण्यासाठी ब्राह्मण हे कसे हिंदू धर्मासाठी घातक सगळ्या प्रथा आणि परंपरा त्यांच्यावर लादतात आणि हा संपूर्ण समाज कसा फार नैतिकदृष्ट्या रसातळाला गेलेला आहे, अशी मोठी कॅम्पेन करून 1813 साली त्यांनी ती परवानगी मिळवली आणि तेव्हा पहिल्यांदा ब्रिटिश इव्हॅन्जेलिकल ऍक्टिव्हिटी भारतात सुरू झाली.
हम्म. हां.
तर ही
हे एक यांचं एक, हा बोला बोला बोला, पुढे बोला.
नाही, बोला ना. नाही, तुम्ही
हा, एक त्यांच्याकडे ना एक डॉक्ट्रीन आहे ही इंटरव्हेन्शनिझम.
एक्झॅक्टली.
म्हणजे ऍक्च्युअली इंटरफिअरन्स गरजेचा कसा आहे त्याला Intervention.
हां.
<laughs>
As if we are trying to save them from these backward practices.
हा हा, काही काही म्हणजे त्यासाठी बागुलबुवा उभा करायचा आणि हा, आणि मग त्याच्यात आम्ही तुमचे तारणहार कसे हे दाखवायचा प्रयत्न करायचा.
<unintelligible> बागुलबुवा उभा करायचा. आणि या सगळ्या हिंदू धर्माच्या ब्राह्मणी परंपरांमधनं स्त्रियांना आणखीन बाकी सगळ्या लोकांना वाचवण्यासाठी ख्रिश्चन धर्माच्या प्रकाशाची कशी गरज आहे आणि त्यासाठी म्हणून आपण तिथे गेलं पाहिजे.
हो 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 हो.
म्हणजे आम्हाला प्रचार करायचा आहे धर्माचा म्हणून नाही, पण या लोकांना वाचवण्यासाठी आम्हाला तिथे जाणं आवश्यक आहे.
आणि आता तुम्हाला त्याच्यात एक मजेदार गोष्ट सांगतो. आजच सकाळी मी एक म्हणजे ह्याच्यात ना म्हणजे असं कोळ्याचं जाळं कसं असतं ना, किंवा मनात अक्षरशः जसं म्हणजे हे धरतात, उदाहरण सांगतो मी तुम्हाला लक्षात द्या. आता हे इस्लामशी संबंधित आहे. पाकिस्तानचा आज एक चॅनेल ऐकत होतो मी सकाळी, तर तो मनुष्य जो सल्ला देतो, मुफ्ती नाहीये स्वतः तो क्वालिफाईड माणूस आहे. तो जे सल्ला देतो त्याला एका बाईनी सल्ला विचारला होता की मी एक मास्तरीण आहे आणि आताच रिटायर होते आणि घरात माझ्याशिवाय कमवणारा कोण नाही, माझ्या नवऱ्याला नोकरी बिकरी नाहीये. मुद्दा काय की मला जी ग्रॅच्युइटी मिळणार आहे तो फंड आता मी जर म्हणजे बँकेत FD वगैरे केली तर काहीतरी मला त्यातनं व्याज मिळेल, पण ते व्याज घेणं म्हणजे हराम नाही का? त्यासाठी मग म्हणजे तिच्या डोक्यात काय की मला मग मेल्यानंतर माझं काय होईल,
हं.
तर हे मेल्यानंतर तुझं काय होईल हा जो बागुलबुवा जो मनात हे घातलेला आहे, म्हणजे तिला साधारण एक व्यावहारिक विचार सुद्धा करायला देत नाहीत ते.
हो, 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 हो. ॲब्सोल्युटली, ॲब्सोल्युटली.
आणि माझ्या घरात आता माझ्या लग्नात बिग्नात आणि असं असं वेळोवेळी घेतलेलं वगैरे असं 15 एक तोळे सोनं आहे, पण मी ते वापरत असते. म्हणजे काय की लग्नाप्रसंगाला वगैरे वर्षातून 5-10 वेळा कुठे ना कुठे तरी ते घालणं होतं आलटून पालटून. मग त्याच्यावर जकात लागू होते का? तर म्हणजे नाही, त्याच्यावर जकात लागू होत नाही. तर बरं ठीक आहे. पण आता काही लोकांकडे ना जर बघा असं म्हणजे जास्तीचं सोनं असतं, 50-50 100 तोळे सुद्धा असतं सोनं, त्यांचं काय तसं वर्षभर म्हणजे सारखं काय ते नेहमीच्या वापरातलं नसतं, पण घरात असतं, मग त्याच्यावर जकात लागू होते का? मग त्याच्यावर सुद्धा काहीतरी त्यांनी थातुरमातुर उत्तर दिलं. पण म्हणजे हे काय आहे की तुम्ही जर त्याच्यावर जकात बिकात दिली नाही तर मग मेल्यानंतर तुम्हाला डागच राहणार. आणि एक तर आयत आहे 9:27 मध्ये की तुम्ही आता जे लपवून ठेवताय ते तुम्ही मेल्यानंतर हशराच्या दिवशी तुम्हाला त्याच्यावर तुमच्या डोंगरावर त्यांनी डागण्या दिल्या जातील तापून, तेव्हा तुम्हाला त्याचं <laughs> या लेवल पर्यंत आहे ते.
ही दहशतच आहे.
आणि आयत आहे, हो हो, आणि आयत आहे, हा हदीस नाहीये, म्हणजे त्यांनी ती नकारता येत नाही त्यांना ती.
हां. बरोबर आहे.
तर हे हे ह्या लेवलला जातात हे लोक. आता हे ख्रिश्चनांचं सुद्धा तेच आहे ना,
तेच आहे. काही मुळात फरक काही नाही.
म्हणजे हा एकच आयुष्य तुम्हाला आहे आणि याच्यात जर तुम्ही येशूसाठी काय केलं नाही तर मग तुमची वाट लागणार आहे.
बरोबर. बरोबर आहे, बरोबर.
पण म्हणजे त्या दहशतीखाली माणसं काय काय करतात
हो ना.
म्हणजे देशभावना वगैरे सगळं सगळं नाहीसं होऊन फक्त ही तुम्हाला देवाची आणि येशूची किंवा देवाची आणि त्याच्या दूताची
म्हणजे त्याची दहशत
म्हणजे त्याची दहशत आहे फक्त.
आणि बिलीफ, म्हणजे you have to be a believer.
हा, belief, believer, you can question the belief.
तुम्ही आंधळा विश्वास ठेवलाच पाहिजे. तुम्ही आंधळा विश्वास नाही ठेवलात तर तुम्ही संपलातच. म्हणजे you have no
पण तरी अंधभक्त हिंदूच. हा.
एक्झॅक्टली. म्हणजे कुठला धर्म खरं तर विश्वास ठेवा असं अजिबात सांगत नाही.
<laughs>
तो म्हणतो की you seek your own path.
नाही. आणि नेती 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 तर आपल्याकडेच आहे.
हो, एक्झॅक्टली, एक्झॅक्टली.
त्यांच्याकडे तर काय ह्याच्याशिवाय दुसरं काहीच नाही.
फ्रीडम ऑफ थॉटचा ओरिजिन हा आपल्या आपल्या धर्मात आहे असं म्हटलं तरी हरकत नाही. कारण की आपला धर्मच हे सांगतो की तुम्ही तुमचा मार्ग तुम्ही स्वतः शोधा.
का नाही, जरी समजा आपण ते क्रेडिट क्लेम केलं नाही तरी आपण हे निश्चित म्हणू शकतो की फ्रीडम ऑफ थॉट आज जर कुठे म्हणजे इनहेरंट असेल तर ते हिंदू धर्मातच आहे.
त्यामुळे तो हिंदू धर्मात आणि हिंदू परंपरेत आहे निश्चितच.
हिंदू हा सनातन परंपरेतच आहे.
सनातन परंपरेतच आहे.
म्हणजे अजूनही ज्या जिथे कुठे टिकून आहे आणि म्हणजे गौरवाने टिकून आहे तर ते हिंदू परंपरे म्हणजे सनातनमध्येच आहे.
म्हणजे विश्वास ठेवण्याची सक्ती अजिबात नाही आपल्याकडे.
अजिबात नाही, अजिबात.
हां. आणि
आणि प्रश्न विचारण्याची मुभा आहे.
पूर्ण मुभा आहे, पूर्ण मुभा.
हा,
इनफॅक्ट एन्करेजमेंट आहे.
हो, exactly,
You are encouraged to ask questions.
Exactly. अथा तो ब्रह्मजिज्ञासा ह्याच्यावरूनच सुरुवात होते.
इथून तर सुरुवात आहे. पहिलं वाक्यच ते आहे.
हा, अथा तो ब्रह्मजिज्ञासा. आणि तिथे काय जिज्ञासा म्हटलं तर नाश.
एक्झॅक्टली. ॲब्सोल्युटली. म्हणजे तुम्ही प्रश्न विचारायचाच नाही, विश्वास ठेवलाच पाहिजे. ह्या ज्या कंपल्शन्स आहेत आणि नाही विश्वास ठेवला तर त्याच्या विरुद्ध जी दहशत आहे, हे इतकं भयंकर आहे की
म्हणजे आपल्याकडे जिज्ञासा आहे, त्यांच्याकडे जिज्ञासाचा हे अर्थ त्याचा जीवनाश होतो.
<laughs>
<laughs>
ॲब्सोल्युटली करेक्ट.
तर असो, तर आपण चर्चिलकडे पुन्हा वळू की चर्चिलचा तिथे काय मुद्दा होता.
हां. तर चर्चिलच्या एकंदरीत या सगळ्या प्रतिपादनामागे सुद्धा हा एक ख्रिश्चन इव्हॅन्जेलिझमचा एक अंडरकरंट हा होताच. आपण ते जे पत्र बघितलं तर आपल्या लक्षात येईल की हा मुद्दा त्याच्यामध्ये निश्चित होता. तुम्हाला काय वाटतं?
नाही, मला तर त्याच्यात आता मी तो एक स्पष्टपणे मांडतो ना की म्हणजे मुसलमान ब्राह्मणांना कापून काढतील आणि भारत आपल्या हातचा जाईल.
हो. हो.
त्याच्या पलीकडे तो काय म्हणतो की आज आपण ज्यांना दलित म्हणतो तेव्हा तो दलित शब्द आलेला नव्हता,
बरोबर.
तो त्यांना लोअर कास्ट म्हणतो, लोअर कास्ट अँड अनटचेबल्स.
करेक्ट.
तर हा जो शब्द आहे त्याचं म्हणणं काय आहे की यांच्यामध्ये त्यातल्या त्यात लढाऊ परंपरा आहे आणि त्यांना जर आपण ब्राह्मणांपासून वेगळे पाडले,
हो. हां.
हा, ब्राह्मणापासून वेगळे पाडले आणि त्यांना जर आपण ख्रिस्ती धर्माची दीक्षा दिली
करेक्ट.
तर ते मग आपल्याशी एकनिष्ठ राहतील. त्यांनी मुसलमानाकडनं सुद्धा बरंच सोसलेलं आहे, त्यामुळे ते मुसलमानाकडे जाणार नाही, पण मग ते आपल्याशी एकनिष्ठ राहतील
बरोबर. करेक्ट.
आणि मग त्यांना आपण म्हणजे त्यांच्या मार्गे, त्यांच्या योगे आपण भारतावर आपलं साम्राज्य टिकवून ठेवू.
राज्य करू. टिकवून ठेवू. बरोबर आहे. हे पुन्हा
म्हणजे त्याचं म्हणणं काय की ही प्रजा जी आहे सुशिक्षित वगैरे नाही आहे, पण लढाऊ आहे,
लढाऊ आहे.
तर त्यांना आपण आपले वश करून ठेवू. म्हणजे त्यांना त्यांच्या हातात तो काय सत्ता देत नव्हता,
अजिबात नाही.
त्यांना इनफॅक्ट म्हणतात तसं आणखीन निकृष्ट दर्जाची मानसिक गुलामी त्याच्या अभिप्रेत आहे.
आणि पुन्हा ब्राह्मणांचा बागुलबुवा आहेच की त्यांना वेगळं करण्यासाठी ब्राह्मिनिझम आणि ब्राह्मण यांचा एक बागुलबुवा निर्माण करून त्यांना आधी तोडायचं आणि मग त्यांना आपल्या पंखाखाली घेऊन त्यांच्या मदतीने आपण आपलं परपेच्युएट करायचं.
हा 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 तेव्हाच तेव्हाच सगळं सुरू झालं ना, म्हणजे कास्ट आणि दलित आणि हे शब्द वगैरे तिकडनं सुरू झाले.
हा प्रश्नच नाही. इनफॅक्ट <coughs> हिंदुइझमला किंवा सनातन धर्माला ब्राह्मिनिझम हे नाव या युरोपियन लोकांनीच दिलं.
हो हो हो. अहो तुम्हाला एक सांगतो, ह्याच्यावरून तुम्हाला एक सांगतो, म्हणजे आता हे पब्लिकली सांगतोय मी लोकांना सांगतोय की तुमची जर कोणा शंकराचार्यांशी जर ओळख असेल तर एक लाईनीचं पत्र आणा की ब्राह्मणिझम, ब्राह्मणवाद हा शब्द आपल्या ग्रंथात कुठेही नाही.
एक्झॅक्टली. मी तेच म्हणतोय.
त्यामुळे ब्राह्मण म्हणजे मी तर म्हणतो की ब्राह्मणवाद हा शब्द कायद्याने दंडित करायला पाहिजे, proscribe, it should be proscribed.
हो.
कारण it is
Because it is not
नाही, not only म्हणजे तो आपला शब्द मूळ नाहीच, पण तो मॅलाफाईड इंटेन्शन म्हणजे दुष्ट हेतूनी पेरला गेलेला शब्द आहे,
कॉइन केलेला शब्द.
त्याने पेरला गेलेला आहे, कॉईन केलेला तर आहेच, पण तो दुष्ट हेतून with malafide intent, it has been coined with malafide intent.
हो, एक्झॅक्टली.
आणि म्हणजे म्हणतात तसं it is a seed, it is a seed.
आणि तो आता इतका रुजलाय, इतका रुजलाय की आता ते almost it is taken for granted की
हा हा तेच सांगतो, म्हणजे विभाजक पीक आलं की त्याला, विभाजनाची फळं आली की त्याला,
आलीच, कडू फळं आलेली आहेत त्याला, प्रश्न नाही.
कडू फळं आलेली, त्यामुळे ह्या शब्दाला खरं तर बंदी घातली पाहिजे.
अनेक शब्द म्हणजे आपण मागच्या वेळेस बोललो
आहेत आहेत अजूनही आहेत, हा सुरुवातीचा आहे. मनुवाद, ब्राह्मणवाद हे सगळे जे शब्द आहेत, इव्हन जातीवाद,
शब्द आहे. कास्ट फॉर एक्झाम्पल, सिस्टीम किंवा कास्टिझम हा शब्दच नव्हता आपल्याकडे.
कास्ट, हा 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 नव्हते नव्हते नव्हते.
आपली जाती व्यवस्था
पण हा वाद म्हणजे त्याचा वाद हे जोडणं
आणि जाती व्यवस्था. हो. एक्झॅक्टली.
हे फार घातक आहे. किंवा असं आपले
हे सगळं युरोपियन लोकांचं नंतर झालं.
आणि त्याच्यात मुसलमानांनी हल्ली दिलेली फोडणी एकेश्वरवाद,
हो.
एकेश्वरवाद सुद्धा आपल्याकडे नाही. मोनोथिइझमचं ते शब्दशः भाषांतर आहे, मोनोथिओसिझम.
100%.
हा हा, ते काय, आणि खरं तर म्हटलं तर त्यांचं जे आहे ते एकोपास्यवाद आहे, मोनोथिइझम सुद्धा नाहीये.
बरोबर, बरोबर. एक्झॅक्टली.
एकोपास्यवाद म्हणजे आमचा तोच तुम्ही पूजा, दुसरं तुम्हाला पूजायची परमिशन नाही. तिथपासून सुरुवात आहे.
परमिशनच नाही.
हा, तिथपासून सुरुवात आहे ते.
हो.
ज्याला एक मी आता शब्द एकदा कॉईन केलाय थिओपॉलिटिक्स, तो तिथे लागू होतो.
100%. इनफॅक्ट हे दोन धर्म हे थिओ पॉलिटिक्सच आहे ॲक्चुअली हे.
ऍब्सोल्युटली थिओपॉलिटिक्स आहे. आणि त्यांना पुशबॅक सुद्धा थिओपॉलिटिक्स मधनच येतो. म्हणजे आता महाराजांनी जो सांगितलेलं हे आहे, त्रिसूत्री मंत्र जो दिला ना, देव देश आणि धर्म,
हो.
that is Sanatan theopolitics, that is the pushback.
हो, प्रश्न आणि तोच मार्ग आहे एकमेव त्यांना पुशबॅक करणं.
तोच मार्ग आहे, तोच मार्ग आहे.
हो.
म्हणजे आपल्यातल्याच लोकांना फितवून जो ब्रिटिशांनी हे केलं ना, देव देश म्हणजे देव आणि धर्म हे पाखंड म्हणून समाजापासून जे तोडले त्यांनी,
बरोबर.
ते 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 आणि आता देशही तोडायला निघाले होते. म्हणजे देश काहीच नाही.
एक्झॅक्टली. या तिन्ही गोष्टी जणू काही त्याला एक वेगळा हां, किंवा प्रतिगामी, not just महत्व नाही, पण it is किंवा ऑप्रेसिव्ह, रिप्रेसिव्ह याच्यात ही सगळी लेफ्टनी सुद्धा एक आपला त्याच्यात
इनफॅक्ट महत्व नाही, त्याला महत्व नाही. हा, प्रतिगामी, प्रतिगामी, हो हो हो. हा, आता लेफ्ट नीच, लेफ्ट नीच, लेफ्ट नीच किंवा लेफ्ट नीच म्हणू आपण.
हो, एक्झॅक्टली. लेफ्ट आणि अब्राहमिक रिलिजन्स यांची जी युती आहे, हे आपलं आपलं लादलेलं आहे सगळं.
हो हो हो,
की देव, देश आणि धर्म यांना बदनाम केलेलं आहे आणि ती तर आपली स्ट्रेंग्थ आहे, कारण ती असल्याशिवाय आपण पुशबॅक करूच शकत नाही.
ते लेफ्ट, हा नाही, ते पाहिजेच, ते पाहिजेच.
Because we are आपण सिव्हिलायझेशनल स्टेट आहोत. त्यामुळे आपली शक्तिस्थानं हीच आहेत बेसिकली.
हो, आणि त्याच्यावरच घाव घातला या लोकांनी. म्हणजे जे तुम्हाला सांगतो ना, आता माझा ह्याच्यात एक म्हणजे असं थिअरी आहे की शुक्राचार्य जे होते ना,
हो.
देवगुरु होऊ शकले नाहीत म्हणून दैत्यगुरु झाले.
बरोबर.
संजीवनी शक्तीचा उपयोग काय आहे हे त्यांना माहिती होतं, कसा तो दुरुपयोग होणार आहे त्यांना माहिती होतं.
हो.
तरी म्हणतात तशी त्यांची इंडिव्हिज्युअल आकांक्षा जी होती ती पुरी झाली नाही, त्यामुळे त्या सन्मानासाठी ते दैत्यांकडे गेले.
बरोबर.
भोगलं कोणी? शुक्राचार्य होते कोण? देव नव्हते, मनुष्य होते.
हो.
आणि दैत्यांचा प्रकोप भोगायचे कोण? तर मनुष्यच भोगायचे ना.
हो.
पण त्याची त्यांना पर्वा नव्हती, मला सन्मान मिळाला पाहिजे. त्यामुळे ह्या लेफ्टिस्टांना मी एक नाव ठेवलं होतं अक्षरशः, की हे शुक्राचार्यांचे स्खलित शुक्राणू आहेत.
<laughs>
<laughs> हे वामपंथी जे आहेत ना ते शुक्राचार्यांचे स्खलित शुक्राणू आहेत, दुसरं काही नाही.
खरंय, खरंय.
म्हणजे असो, हे याचा आपण मला वाटतं वाळवीवर जेव्हा हे करू त्याच्यावर त्याचा परामर्श घेऊच. पण आपला ह्याच्यात जो मुद्दा हो, आपला ह्याच्यात जो मुद्दा राहिला होता की चर्चिलच्या त्या वाक्याचा संदर्भ काय, ते कुठे वाक्य होतं, हा आपण जो शेवटाला जो मुद्दा मांडलाय की त्यांना जे आज आपले जे दलित बांधव आहेत त्यांना मिसलीड करून मुसलमानांशी लढा देऊन अखंड भारत जो आहे तो आपल्याच अधीन ठेवायचा होता, साम्राज्यात ठेवायचा होता.
घेता येईल ना. हो. बरोबर. हा एक व्यापक त्याचा प्लॅन होता. त्याचा एक्सप्रेशन म्हणून ते एक वाक्य त्यांनी तिथे टाकलेलं आहे.
नाही नाही, त्याच्यात एक एक्सप्रेशन नाही, त्याच्यामध्ये त्यांनी त्याचा धोका म्हणून ते वाक्य दाखवलं होतं. पण आता लोकांनी काय केलं, पूर्ण भाषण विसरले ते, फक्त तेवढंच वाक्य.
हा पूर्ण भाषण कोणी वाचत नाही. बरोबर आहे.
हा हा
त्यामुळे त्याच्या मागचा हा सगळा जो एक ओव्हरऑल अजेंडा आहे तो लक्षात येत नाही.
हो. ते म्हणजे मला वाटतं काय की ह्याच्यामुळे आपण हा जो हे जे आपण हे करतोय, चर्चा करतोय, त्याचा उद्देश माझा हाच आहे की लोकांना त्या भाषणा त्या वाक्यामागचा उद्देश समजावा.
हो, एक्झॅक्टली. एक्झॅक्टली.
असं म्हणजे आपण निदान या दोन भागामध्ये त्या चर्चिलच्या त्या मुद्द्याची सर्वंकष चर्चा केलेली आहे.
बरोबर.
त्याचा उद्देश काय होता हे आपण उघड झालेलं आहे. Any concluding remarks? Let's conclude this.
नाही, म्हणजे हाच मुख्य लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट ही आहे की आपला हेतू साध्य करण्यासाठी भारतीय समाजात जास्तीत जास्त फूट कशी पडेल हा एकमेव अजेंडा घेऊन या ब्रिटिश लोकांनी ज्या वेगवेगळ्या गोष्टी आणि वेगवेगळ्या कन्सेप्ट्स, वेगवेगळ्या संकल्पना आपल्यामध्ये आधी इंट्रोड्यूस केल्या आणि मग रुजवल्या, त्या आपण लक्षात घ्यायला पाहिजेत.
हा.
कारण त्या आता आपण ऑलमोस्ट पत्थर की लकीर असल्यासारखं आपण टेकन फॉर ग्रांटेड करतो की हे असं आहेच, म्हणजे सनातन धर्म म्हणजे ब्राह्मणिझम आहेच किंवा जाती व्यवस्था म्हणजे कास्टिझम, हे आपण इंटरचेंजेबल शब्द घेतलेले आहेत, पण ते पूर्णपणे हा वेगवेगळे शब्द आहेत. म्हणजे जाती व्यवस्था ही व्यवसायावर आधारित होती आणि त्याच्यामध्ये खूप फ्लेक्सिबिलिटी होती.
एक्झॅक्टली.
युरोपमधली जी कास्ट सिस्टीम होती ती बाय बर्थ किंवा प्युरिटी ऑफ ब्लड सिद्ध करण्यासाठी म्हणून ती इंट्रोड्यूस केलेली संकल्पना होती. आपल्या जाती प्युरिटी ऑफ ब्लडचा संबंधच नव्हता.
ते नव्हता.
तसंच आदिवासी हा शब्द आहे की आदिवासी म्हणजे इथले मूळ निवासी या अर्थाने युरोपियन लोकांनी तो शब्द इंट्रोड्यूस केला. ब्रिटिश भारतात याच्या आधी आदिवासी हा शब्दच नव्हता, अस्तित्वातच नव्हता.
शब्दच नव्हता. बरोबर, बरोबर आहे.
असे अनेक शब्द आणि अनेक संकल्पना ज्या त्यांनी इंट्रोड्यूस केल्या आणि रुजवल्या, त्याच्या मागचं मूळ उद्दिष्ट हे भारतात फूट पाडणं हे होतं आणि ती फूट पाडून आपलं राज्य कसं परपेच्युएट करता येईल, चिरकाल कसं टिकवता येईल, हा त्यांचा उद्देश होता. हे आपण पहिलं समजून घेतलं पाहिजे आणि त्या गोष्टी आता आपण नाकारल्या पाहिजेत की हे आम्ही तुम्ही आमच्यावर इंटरप्रिटेशन लादताय किंवा ज्या संकल्पना लादताय त्या आम्ही मान्य करत नाही, हे कधीतरी सांगणं गरजेचं आहे. आणि म्हणून आपण जे बोलतोय ते बोलणं अतिशय गरजेचं आहे.
बरोबर आहे. हा मुद्दा आपण पुढे नेऊच. चर्चिलच्या चर्चेवर, चर्चिलची पत्राची चर्चा जी आहे ती या दोन भागात आपण केलेली आहे.
निश्चित. तसंच एक शब्द झालं तर एक राहून गेला बोलायचं म्हणजे द्रविडियन रेस.
यापुढेही हो हो,
द्रविड हा वंश आहे असं आपल्याकडे ब्रिटिश यायच्या आधी हा विचारच नव्हता, ही संकल्पनाच नव्हती, संकल्पना त्यांनी लादलेली आहे.
नाही, बरोबर आहे.
तर अशा अनेक संकल्पना आहेत, त्या आपण समजून घेणं आवश्यक आहे.
ब्रिटिशांनी जे केलं भारतात त्याला एक शब्द मला सुचला तो सांगतो त्याला, म्हणजे अस्सल मराठी शब्द आहे, पाचरवाद.
काय काय?
पाचरवाद. <laughs> पाचर मारून ठेवायची.
अगदी अगदी.
<laughs> ठीक आहे. On this note will conclude this. ठीक आहे, will meet again.
Yes, yes, yes. Thank you.
या, धन्यवाद.
Definitely. नमस्कार, नमस्कार.
नमस्कार.